यानंतर महत्त्वाची बातमी ती समोर येते, ती म्हणजे मुंबईकरांचा प्रवास आता अधिक वेगवान होणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी सी लिंकला जोडणारा पूल खुला करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुलाचं लोकार्पण केलंय. सागरी किनारा मार्गावरून उत्तरेकडे जाताना वरळी वांद्रे सी लिंकला जोडणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झाल्यामुळे कोस्टल रोडवरील प्रवासाला आता अधिक वेग येणार आहे. उत्तर वाहिनी पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. यामुळे मुंबईकरांचा प्रवास अतिवेगवान होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलाय.
रास्ते के कारण मुंबईकरों के समय में समय की बचत हो रही है, उनका जीवन आरामदायी हो रहा है और विशेष रूप से इसने मुंबई को एक अंतर्राष्ट्रीय शहर की प्रतिमा दिलवाई है।
म्हणजे 120 एकर आणि 175 असं 300 एकराचं मोठं सेंट्रल पार्क इथं होतं आहे आणि ते आपण खालून अंडरपासने त्याला कनेक्ट करतो. त्यामुळे मुंबईमध्ये एवढं मोठं ऑक्सिजन पार्क हे पहिल्यांदा होतं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेला मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतोच की हे कोस्टल तर केलं आहे, परंतु महालक्ष्मी रेसकोर्सचा जो 120 एकराचा जो पार्ट आहे तोही आपण याला जोडतोय. त्यामुळे म्हणजे कुणालाही अपेक्षित नसलेलं 300 एकराचं अगदी वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क हे होतं, हे देखील या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे.
तर या आंतरमार्गिकेचं लोकार्पण झालंय. मरीन ड्राईव्ह कडून प्रभादेवीकडे जाणारी ही आंतरमार्गिका खुली करण्यात आलेली आहे. मरीन ड्राईव्ह कडून बिंदू माधव ठाकरे चौकाकडे जाणारी वाहतूकही खुली करण्यात आली आहे. बिंदू माधव ठाकरे चौकातून सी लिंकला जोडणारी आणि वांद्रे दिशेकडील आंतरमार्गिका सुद्धा सुरू झाली आहे. त्यामुळे लोअर परळ, वरळी नाका आणि लोटस जंक्शनकडे जाणारी वाहतूक वेगवान होणार आहे. सोमवारपासून या मार्गावरून प्रवास करता येणार आहे. सागरी किनारा मार्ग सकाळी 7 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत खुला राहणार. वांद्रे वरळी सी लिंक आणि आता थेट कोस्टल रोडला जोडल्यामुळे पश्चिम उपनगरामधून दक्षिण मुंबईमध्ये अवघ्या काही मिनिटात विनाथांबा पोहोचता येणार आहे.
मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कोस्टल रोड जे आहे त्याचं उद्घाटन जे आहे ते आज झालेलं आहे आणि त्याच ठिकाणी आता आपण आहोत. अर्थातच कोस्टल रोड जे आहे हे मुंबईकरांसाठी उद्या सकाळी 7 वाजतापासून जे आहे खुलं होणार आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता असं या कोस्टल रोडला नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि नुकतंच या रोडचं जे आहे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी स्वतः Eknath Shinde हे देखील उपस्थित होते आणि सोबतच मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी देखील उपस्थित होते. जोरदार आणि भव्य असं जे आहे उद्घाटन या कोस्टल रोडचं या ठिकाणी झालेलं आहे. अर्थातच खूप मोठा ड्रीम प्रोजेक्ट जो आहे हा ड्रीम प्रोजेक्ट होता महायुती सरकारसाठी आणि सर्व मुंबईकरांसाठी देखील एक महत्त्वाचा प्रोजेक्ट होता जो आता पूर्ण झालेला आहे. 94% या रोडचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि सुमारे 14,000 कोटींचा खर्च जो आहे तो देखील या रस्त्यासाठी करण्यात आलेला आहे. हा जो रस्ता आहे हा खुला उद्यापासून खुला होणार आहे आणि सोबतच या पूर्ण कोस्टल रोडची लांबी जी आहे ही 10.5 किलोमीटरची आहे. वांद्रेपासून मरीन ड्राईव्ह पर्यंत प्रवास जो आहे अवघ्या 15 मिनिटात होणार आहे. सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत हा रस्ता जो आहे खुला असणार आहे. अनेक बोगदे आणि सोबतच पुलांचा समावेश जो आहे या रस्त्याच्या बांधणीसाठी करण्यात आलेला आहे. एकूण 8 मार्गिका आणि बोगद्यांसाठी 6 मार्गिका ज्या आहेत त्या खुल्या ठेवण्यात आलेल्या आहेत. रात्री 12 नंतर जे आहे ज्या रोडची सुरुवात आहे त्या ठिकाणावरनं पोलीस जे आहेत तैनात असतील आणि 12 नंतर कुठल्याही गाड्यांना शासकीय गाड्या सोडून कोणालाही प्रवेश जो आहे या रस्त्यावर नसणार आहे. अर्थातच महत्त्वाचा कोस्टल रोड जो आहे, महत्त्वाचा प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि मुंबईकरांच्या सेवेसाठी हा रस्ता आलेला आहे आणि आता मुंबईमध्ये कुठेतरी वाहतुकीसाठी जो आहे सोयीस्कर रस्ते जे आहेत ते दिसून येत आहेत.